पेडगाव हिंदकेसरी मैदान, सर्वांचे हक्काचे पेडगाव हिंदकेसरी मैदान. पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांचा रायफल 8181 हा याचा पावती नंबर आहे 158. रायफल गट क्रमांक 64मध्ये पळणार आहे. त्याचा तास क्रमांक आहे 3. रायफल 8181. पुसेगाव हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी हरण्या 622. हेमंत शेठ फुलवरे द्वारली यांचा हरण्या याचा पावती नंबर आहे 449. हरण्याचा गट क्रमांक आहे 83. तो तास क्रमांक 3मधून पळणार आहे. सर्वांचा लाडका पिस्टन 2211 याचा पावती नंबर आहे 226. पिस्टनचा गट क्रमांक आहे 74. तास क्रमांक 6 वरना पिस्टन पळणार आहे. सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर, याला बॉस नावाने ओळखलं जातं. त्याचा पावती नंबर आहे 640. सुंदर गट क्रमांक आहे 50. सुंदर 7 तास क्रमांकावरनं पळणार आहे. कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडली कल्याण यांचा पब्लिक के मथुर 1001 याचा पावती नंबर आहे 32. मथुरचा गट क्रमांक आहे 55. तो तास क्रमांक 3 वरना पळणार आहे. सप्त हिंदकेसरी बकासूर मोहिल शेठ धुमाल सुसगावकरांचा सप्त हिंदकेसरी बकासूरचा पावती नंबर आहे 87. बकासूरचा गट क्रमांक आहे 44. बकासूर तास क्रमांक 6मधून पळणार आहे.